नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला गुजराती पद्धतीने मेथीचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर लोणचं बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे 1 किलो राजापुरी आंबा. आणि आंबा घेताना चांगला असा कडक घ्यायचा, पिकलेला आंबा घ्यायचा नाही आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि कोरडा करून घ्यायचा आहे. आणि याला असे पॉईंट असतात आंब्याला, तर असा आंबा घ्यायचा. हा आंबा जास्त आंबट नसतो म्हणून हा आंबा वापरायचा आहे. आणि हा सोलून घ्यायचा. आता आधी साल पूर्ण काढून घ्यायची आहे आणि पातळ कापून घ्यायचा आहे. जितका तुम्हाला पातळ कापता येईल ना तेवढा पातळ कापून घ्या. आणि त्याचे असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत, कटिंग करायचं आहे, अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे. तर पातळच कापा, जास्त जाड नको आहे. हे बघा, आपला आंबा कापून झालेला आहे. अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे. आणि जवळजवळ 300 ग्राम आपल्या ह्याच्यातलं वेस्ट जातं आहे म्हणून 1 किलो आंबा घ्यायचा आहे. इथे 1 वाटी घेतलं आहे मीठ आणि फुल भरून नाही घ्यायचं आधी, आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कोणतंही मीठ वापरा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून कमीत कमी 2 तास ठेवायचं आहे. कैरीला चांगलं पाणी सुटलं पाहिजे. हे बघा, 2 तास झालेले आहेत आणि पाहू शकता 2 तासात चांगलं पाणी सुटलं आहे कैरीला. 2 तासाच्या ऐवजी 3 तास लागले तरी चालेल, पण त्याला चांगलं पाणी सुटू द्या. आणि याच्यामध्ये घेतली आहे मी पाव किलो मेथी. आणि मेथी आधी उन्हात तापवून घ्या, आपल्याला वर्षभर लोणचं टिकवायचं आहे, तर मेथी नेहमी उन्हात तापवून घ्यायची आणि चांगली मिक्स करून घ्यायची आहे. चांगलं मिक्स झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला 24 तास मुरत ठेवायचं आहे याला. आणि दिवसातनं 2 ते 3 वेळा मिक्स पण करून घ्यायचं आहे. आता मसाले पाहूया. तर इथे मी 7 लवंग घेतले आहेत, 8 काळी मिरी घेतली आहे, 1 मोठा दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि 2 मोठे चमचे बडीसोप पाहिजे. काळी मिरी, लवंग तुम्ही जास्त वाढवू शकता. आणि बडीसोप आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे हलकीशी. दालचिनीचे तुकडे करायचे आणि हा सगळा मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे थंड करून. तर इथे तेल पण पाहू शकता, मी राईचं तेल वापरत आहे. तर हे सुद्धा जास्त धूर होईपर्यंत गरम करायचं नाही, एवढंच गरम करायचं आहे. आणि इथे घेतली आहे मी 100 ग्रॅम राईची डाळ.
आणि 150 ग्राम घेतला आहे मेथीची डाळ. ही डाळ तुम्हाला बाजारात मिळून जाईल. तर फक्त 150 ग्राम ही डाळ घ्यायची आहे मेथीची. आणि हे दोन्ही एका बाउलमध्ये टाकायचं आहे. आणि जे गरम तेल आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याच्यात आधी मसाले टाकायचं नाही आहे, नाहीतर मसाले सगळे जळून जातील. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यात मसाले आपण टाकून घेऊया. एक चमचा घ्यायचा आहे हिंग. नंतर हा वाटलेला मसाला आहे तो पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे बडीसोपचा. 3 मोठे चमचे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. पहिल्यांदा थोडी टाकायची, कलर जसा येईल त्या हिशोबाने हे करायचं, टाकायचे. आणि 2 चमचे घेतले आहे तिखट मिरची पावडर. हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर चांगला येईल. 1 ते 2 तास. आणि 2 तासानंतर पाहू शकता मस्त असा मसाला एकदम तेलामध्ये फुलला आहे. आणि पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. आणि आपली कैरीसुद्धा चांगली, कैरी आणि मेथी चांगली मुरली आहे. आणि मेथी अशी खाऊन बघायची, हे बघा चांगली तुटते, तर परफेक्ट झालेलं आहे. कच्ची राहायला नाही पाहिजे मेथी. आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आणि इथे ना ॲल्युमिनियमचं भांडं अजिबात वापरायचं नाही, नाहीतर लोणचं पूर्ण खराब होईल. आणि हा थंड झालेला मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, चांगला मिक्स करायचा आहे. आणि कमीत कमी 2 दिवस आपल्याला याच्यामध्ये मुरत ठेवायचा आहे मसाल्यामध्ये. दिवसातनं 2 ते 3 वेळा चांगलं परत मिक्स करायचं आहे. तिसऱ्या दिवशीच आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर आता झाकून ठेवायचं आहे 2 दिवस. हे बघा आपलं लोणचं छानपैकी मुरलं आहे. त्याच्यामध्ये मी अजून मिरची पावडर वापरली, तर टोटल मी 100 ग्राम काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली आहे. आणि तेल टाकायच्या आहे आधी आपल्याला टेस्ट करून बघायचं आहे, त्याच्यामध्ये मीठ कमी आहे तर मीठ, हळद, तिखट सगळं आपण टेस्ट करायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला तेल टाकायचं आहे. आता हे मीठ टाकून घेतलं आहे आणि तिसऱ्या दिवशीच टेस्ट करून बघायचं आहे मिठाचं, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल मिठाचा.
आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत 2 तास असंच ठेवून द्यायचं आहे झाकून आणि त्याच्यानंतरच तेल टाकायचं आहे. तर तेल टाकायच्या आधी तेल गरम करून पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पाहिजे तर रात्री तेल गरम करून घ्या आणि सकाळी उठून टाका. अजिबात तेल गरम नको याच्यामध्ये. आणि मी राईचं तेल वापरलं आहे, तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. फक्त तेल आहे ना धूर होईपर्यंत तापवू नका, नाहीतर मग एक वास येतो लोणच्याला आणि चिकट होतं. आणि याच्यावर आता आपण झाकण ठेवून एक दिवस तेलामध्ये या मेथीला मुरत ठेवायचं आहे. आणि पाहू शकता लोणचं आपलं तयार झालं आहे. एक दिवस मी पूर्ण मुरत ठेवलं आहे. तेल आणि मीठ याच्यामध्ये अजिबात कमी पडून देऊ नका, म्हणजे लोणचं अजिबात खराब होत नाही. आणि जरी मेथीचं लोणचं वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल कडू आहे, तर हे अजिबात कडू होत नाही. जसं जसं मुरेल ना तसं एकदम टेस्टी बनत जातं हे लोणचं. तर नक्की बनवून बघा.